नमस्कार, मी रविकांत तुपकर बोलतोय. कारण असं आहे की nagpur ला जे शेतकऱ्यांचं आंदोलन झालं त्या आंदोलनामध्ये काय काय झालं आणि सरकारबरोबर चर्चा झाली, पुढे काय काय झालं या बाबतीमध्ये प्रचंड मतप्रवाह वेगळे वेगळे महाराष्ट्रातल्या जनतेच्या मनामध्ये आहेत आणि नेमकं या आंदोलनातून काय मिळवलं असा प्रश्न अनेक ट्रोलर्स विचारतायत किंवा अनेक लोक विचारतात. अर्थात सगळ्यांना आपली मतं मांडण्याचा किंवा प्रश्न विचारण्याचा अधिकार आहे, पण त्या आंदोलनातला एक सक्रिय कार्यकर्ता म्हणून मी जे जे पहिल्यापासून शेवटपर्यंत बघितलं ते तुमच्या समोर मांडणं हे माझं कर्तव्य आहे असं मी समजतो. म्हणून आज तुमच्या सगळ्यांशी मनमोकळा संवाद साधायला मी या ठिकाणी आलेलो आहे. एक तर एक गोष्ट समजून घेतली पाहिजे की nagpur चं आंदोलन हे बच्चूभाऊ कडूंनी कॉल केलेलं होतं. या आंदोलनाचे जे प्रमुख होते ते बच्चू कडू होते आणि त्यांना सगळे शेतकरी नेत्यांना फोन केले त्यांनी आणि सांगितलं की असं असं nagpur ला आपण अठ्ठावीस तारखेला आंदोलन घेतो आहे आणि सगळ्या शेतकरी नेत्यांनी यावं अशी आमची इच्छा आहे. त्यांच्या विनंतीला मान देऊन आणि शेतकऱ्यांचं आंदोलन आहे त्यामुळे आपण गेलं पाहिजे, आपण मागे राहून चालणार नाही अशी भूमिका आम्ही घेतली. आणि मी स्वतः अगदी वर्ध्याच्या जवळ एक सुकळी नावाचं सुकळीबाई नावाचं गाव आहे, तिथे त्यांचा मुक्काम होता बच्चूभाऊंचा, तर त्यांच्या ट्रॅक्टरमध्ये बसून आम्ही तिकडे गेलो. आमच्या बरोबर भरपूर कार्यकर्ते त्या आंदोलनामध्ये सहभागी झाले होते. आता असं आहे की ते आंदोलन कसं झालं, काय झालं, त्याच्यानंतर सरकारबरोबर बैठक झाली आणि खूप टीका टिप्पणी अनेक लोक त्या ठिकाणी करायला लागले आंदोलनावर आणि विशेषतः सगळ्या शेतकरी नेत्यांवर. त्यामुळं काही गोष्टींचं स्पष्टीकरण देणं हे माझं काम आहे असं मला वाटतं. एकतर सुरुवातीपासून आम्ही त्या आंदोलनामध्ये सहभागी होतो. आता आंदोलनात गेलो नसतो तर तरी पण लोकांनी आम्हाला ट्रोल केलं असतं, म्हटलं असतं तुम्ही का गेले नाही, एवढं मोठं शेतकरी आंदोलन होतंय, मग तुम्हाला तुमचं तुमचंच पडलंय का? सगळ्या अनेक शेतकरी नेत्यांनी मनाचा मोठेपणा ठेवत या आंदोलनामध्ये सगळे सहभागी झाले. त्यामध्ये कॉर्डिनेटर म्हणून बच्चू कडूंनी भूमिका निभावली आणि त्याच्यानंतर ज्येष्ठ शेतकरी नेते वामनराव चटप त्या आंदोलनामध्ये होते. त्याच्यानंतर कॉम्रेड अजित नवले होते, राजू शेट्टी होते, पुन्हा कॉम्रेड राजन क्षीरसागर होते परभणीचे, त्याचबरोबरीनं महादेवराव जानकर साहेब होते आणि मी स्वतः कार्यकर्ता म्हणून सहभागी होतो आणि बरीच मंडळी होती, नितेश कराळे सर होते, बरीच मंडळी होती. तर आंदोलनाला पहिल्या दिवशी चांगली गर्दी झाली, साधारण दहा पंधरा हजार शेतकऱ्यांचा तिथे मॉब असेल, किंबहुना जास्त थोडे असू शकतात. आणि एक सरकारवर दबाव तयार झाला आणि दबाव तयार झाल्याच्या नंतर आंदोलकांचा असा आग्रह होता की nagpur ला <clears throat> बैठकीला सरकारने आलं पाहिजे, पण ते nagpur ला बैठकीला यायला तयार नव्हते. कारण त्यांचं असं म्हणणं होतं तुमच्या बावीस मागण्या आहेत निवेदनामध्ये, बावीस मागण्यांचे संदर्भातले वेगवेगळ्या विभागाचे असे पंचवीस सेक्रेटरी तिथं nagpur ला आणावे लागतील, त्या त्या खात्याचे मंत्री nagpur ला यावं लागेल, त्यापेक्षा आमची विनंती की तुम्ही मुंबईला या. सरकार दोन पावलं चर्चेला पुढे आल्यानंतर सरकारने त्या ठिकाणी आशिष जयस्वाल आणि वर्ध्याचे मंत्री श्री भुयर यांना पाठवलं, पंकज भुयर, आणि त्यांनी चर्चा केली आणि सरकारबरोबर एक बैठक लागली सह्याद्री अतिथीगृहावर. आता <clears throat> लोकांचा आग्रह असा आहे की तुम्ही त्याच दिवशी कर्जमाफी घेऊन का नाही आले, असा लोकांचा आग्रह आहे. तर त्या बैठकीत काय झालंय सगळ्यात पहिले मी तुम्हाला सांगतो. त्या बैठकीमध्ये जवळपास साधारणपणे अडीच तीन तास ती बैठक चालली असेल. त्या बैठकीमध्ये प्रचंड घमासान झालं. पहिले दीड दोन तास खडाजंगी झाली, म्हणजे दोनदा बैठक मोडायची वेळ आली. त्या बैठकीला मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, <clears throat> उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, त्यानंतर कृषी मंत्री दत्तात्रयजी भरणे, आशिष जयस्वाल मंत्री महोदय, पंकज भोयर मंत्री महोदय, चंद्रशेखरजी बावनकुळे, जयकुमारजी गोरे आणि चीफ सेक्रेटरी असे आणि बाकीचे सगळे सेक्रेटरी, असे हे प्रमुख लोक आणि बाकी सेक्रेटरी, अशी मोठी बैठक ती झाली. त्या बैठकीमध्ये प्रचंड खडाजंगी झाली आणि ते इतर मुद्द्यांवर सरकार लक्ष डायव्हर्ट करत होतं, तुमच्या दुसऱ्या मागण्या सांगा दुसऱ्या. परंतु आंदोलकां शेतकरी नेत्यांनी एक आग्रह धरला की कर्जमाफीचीच मागणी आमची मेन आहे, त्याच्यावर पहिले बोला, त्याच्यावर बोलल्याशिवाय आम्ही पुढे जाणार नाही, पहिले ते त्याचा निकाल लावा. आणि मग असं झालं की कर्जमाफी आम्ही देणार आहे, पण मग आम्हाला समितीचा अहवाल अजून आला नाही. आता सरकारनं त्यात एक हातचलाखी अशी केली की बच्चू कडूंच्या उपोषणाच्या वेळी त्यांना जे आश्वासन दिलं होतं बच्चू भाऊंच्या उपोषणात की आम्ही समिती नेमू कर्जमाफीची, त्या समितीचा जी आर मिटिंगच्या दिवशी सरकारने काढला, म्हणजे हुशारी केली. बैठक चालू व्हायची झाली, बैठक साधारणपणे एक तास लेट झाली, सातची बैठक आठला सुरू झाली, उशीर झाला आणि त्या बैठकीमध्ये प्रचंड खडाजंगी झाली. म्हणजे दोन वेळा तर मुख्यमंत्री म्हणजे चिडून म्हणाले की तुम्ही मला डिक्टेट नका करू, आम्ही कसं बोलायचं, आम्ही आमच्या पद्धतीने करू वगैरे. ते खूप झालं. त्याच्यामध्ये अनेक शेतकरी, सगळ्या शेतकरी नेत्यांनी आपापली भूमिका मांडली. विशेषतः डॉक्टर अजित नवले साहेबांनी त्यामध्ये प्रामुख्यानं तारखेचा आग्रह खूप धरला की तारीख तुम्ही डिक्लेअर केली पाहिजे मीडियासमोर येऊन, कारण हे तारीखच द्यायला तयार नव्हते. हे असं म्हणाले की एप्रिलमध्ये आमच्या समितीचा अहवाल येईल, समितीचा अहवाल आल्यावर आम्ही कर्जमाफी करू. मग आम्ही सगळ्यांनी असं सांगितलं, विशेषतः डॉक्टर नवले साहेबांनी ती भूमिका तिथे मांडली, बच्चूभाऊंनी मांडली की समितीशी आम्हाला काही घेणं देणं नाहीये, तुम्ही समिती करा नका करा, पण कर्जमाफी करा आणि विशेषतः फ्लेक्झिबल जास्तीत जास्त लोक कर्जमाफीमध्ये बसतील असं करा आणि निकष ठरवायच्या वेळेस सगळ्यांना पुन्हा इन्व्हाइट करा, शेतकरी नेत्यांना सहभागी करून घ्या आणि जसं की धनदांडगे शेतकरी त्यामध्ये घ्यायचे नाहीयेत, <clears throat> उदाहरणार्थ कर्मचारी त्यामध्ये घ्यायचे नाहीयेत किंवा शहराला लागून दोन तीन किलोमीटरच्या आत ज्यांच्या जमिनी आहेत ते लोक घ्यायचे नाहीयेत, असं जे काय आहे ते ते करताना आम्हाला विचारा. तर तो निर्णय त्यांनी मान्य केला, पण कधी कर्जमाफी करू हे त्यांनी सांगितलंच नाही, ते सांगायलाच तयार नव्हते पहिले दोन तास. मग बैठक मोडायची वेळ आली, असं दोन वेळा बैठक मोडायची वेळ आली. मग ते चार पाच नेते, ते प्रमुख नेते मंडळी सगळे, मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री सगळे आत गेले, त्यांनी काय पंधरा वीस मिनिटं चर्चा केली आणि फायनली दोन तासानंतर मग त्यांनी असं सांगितलं की आमचा अर्थसंकल्प पहिले तुटीचा आहे, मग कोणत्या कोणत्या योजनावर आमचा पैसा खर्च होतो, त्यांनी त्यांची मांडणी केली. शेतकरी नेत्यांनी आपली मांडणी केली की परभणीला कसं आहे, सचिन जाधव नावाचा शेत बच्चू भाऊंनी सांगितलं शेतकरी वारला, बायको वारली, पोटात गरोदर बाळ वारलं, परिस्थिती वाईट आहे, सोयाबीनला भाव नाही, शेतकऱ्यांची परिस्थिती मांडली. आणि त्यानंतर दोन तासानंतर मग फायनली त्यांनी सांगितलं की अहवाल आल्यानंतर तीन महिन्याच्या आत आम्ही कर्जमाफी देऊ. मग मोघम तीन महिने न म्हणता डेट त्याची फिक्स करा म्हणून तीस जून दोन हजार सव्वीस तरी आम्हाला द्या असा फायनल आग्रह त्यांनी धरला की आम्ही डेट घोषित करतो. आता असं आहे की अनेक शेतकऱ्यांना असं वाटतं की मग फायनली ते तिथले घडामोड सांगतो पहिले. तीस जून दोन हजार सव्वीस ला तीस जून दोन हजार सव्वीस रेडलाईन मध्ये मग पुन्हा एकदा खडाजंगी झाली, पुन्हा तानातानी झाली. मग त्याच्यावर एकमत झालं की बैठक मोडण्यापेक्षा काहीतरी डेट तर यांच्या तोंडून आपण डिक्लेअर करून घेतली पाहिजे. मग ते झालं, डिक्लेअर डेटचं डिक्लेअर आम्ही मीडिया समोर करू असं त्यांनी कबूल केलं. मग बाकीच्या मागण्यांचं काय, तर त्याच्यामध्ये सोयाबीन खरेदी केंद्र चालू करण्याच्या संदर्भामध्ये व्यापारी शेतकऱ्यांचे सातबारे लावून माल विकतात हा मुद्दा मी स्वतः अधोरेखित करून त्यांच्या समोर मांडला. तर त्यांनी सांगितलं त्याच्या संदर्भामध्ये आम्ही कडक कारवाई करू. अजून काही दोन तीन मुद्दे झाले आणि बाकीच्या मुद्द्यावर आम्ही नंतर बैठक लावतो, आता रात्री उशीर झाला असं त्यांनी सांगितलं. आणि बच्चू भाऊंनी सांगितलं की ठीक आहे, ते ती बैठक पुढच्या आठवड्यात किंवा पुढच्या महिनाभराच्या जरी लागली तरी आमचं काही हरकत नाही, पण कर्जमाफीचा मुद्दा महत्वाचा आहे. आणि मग फायनली असं त्यांच्याकडून काही गोष्टी कबूल करून घेण्यात आल्या की कर्जमाफी होईपर्यंत कोणती बँक तगादा लावणार नाही वसुलीसाठी, कारण आता कर्जमाफी होणार म्हणजे शेतकरी कर्ज भरणारच नाही. मग त्यांनी सांगितलं की आम्ही स्ट्रिक्ट बँकांना वॉर्निंग करतो, आरबीआयशी बोलतो की कुठलीही वसुली करू नका, आम्ही कर्जमाफी करणारच आहे. आणि मग ती कशी करायची, काय करायची त्याच्या संदर्भातली बैठक पुन्हा विस्तृतपणे होईल, असं सगळं झालं. आणि बैठक संपायला रात्री भरपूर उशीर झाला. आता ट्रोलर्स लोक ट्रोल करतायत, अनेक लोक प्रश्न विचारतायत. मुळामध्ये काही गोष्टी आपण समजून घेतल्या पाहिजे. म्हणजे माझ्यासोबत आणि बऱ्याच नेत्यांसोबत आमच्या प्रवासाच्या बॅगा होत्या, कारण आम्ही nagpur वरून निघालो तेव्हा असं अंदाज आला होता की बैठक जर कदाचित लेट झाली तर रात्रीचा दहा अकराचं विमान लागणार नाही आणि त्याच्यानंतर फ्लाईट नव्हतं पुन्हा nagpur ला यायला, मग एखाद्या वेळेस मुक्काम पडू शकतो अशा हिशोबाने आम्ही आमच्या बॅगा सोबत घेतल्या. पण काही लोक एवढे हुशार की बा हे बैठकीला बॅगा घेऊन का गेले? अहो आम्हाला विमानतळावर विमानतळावर आमच्या आमच्या बॅगा आमच्या हातातच होत्या प्रवासाच्या, एक एक ड्रेस आम्ही त्यात टाकून नेला होता बॅगमध्ये. आणि तिथं गेल्याच्या नंतर ज्या गाडीने आम्हाला सोडलं ती गाडी खाजगी होती, ती गाडी सोडून जाणार होती, बॅग कुठे ठेवणार आहे? सह्याद्री अतिथीगृहावर दोन रूम आम्हाला फ्रेश व्हायला त्या ठिकाणी केलेल्या होत्या आणि त्या त्या रूममध्ये बॅग ठेवायची, फ्रेश व्हायचं, मग बैठकीला यायचं, कारण मध्ये स्पॅन होता एक दोन तासाचा. त्याच्या त्या स्पॅनमध्ये आम्ही काय बोलायचं, काय चर्चा करायची अशी असं एक टेंटेटिव्ह एक मिटिंग आमच्या आमच्यामध्ये केली आणि अनेक ट्रोलर्स लोकांनी असं बॅग कशासाठी घेऊन गेले. अरे प्रवासाला तुम्ही गेले, तुम्हाला मुक्काम करायचा आहे तर तुमच्यासोबत बॅग असणार नाही. तिथे का आमचा फ्लॅट आहे मुंबईला नरिमन पॉईंटला, का तिथं आमचं घर आहे, का तिथं आजूबाजूला रेस्ट हाऊस आहे? आम्ही गेलो, बॅग सोबत नेली तर अनेक लोक म्हणे बॅगच का घेऊन गेले. अरे ही काय पद्धत आहे? मला सांगा, कुठेही मुक्कामाला जायचं असलं किंवा शक्यता असली तर बॅग तुमच्यासोबत असणारच आहे ना. पण काही लोकांना असं झालंय की दुसऱ्याला शिव्या देण्यामध्ये किंवा दुसऱ्याला ट्रोल करण्यामध्ये अनेकांना आनंद मिळतो. त्याची काय आम्ही पर्वा करत नाही, पण जे घडलं ती वस्तुस्थिती कार्यकर्ता म्हणून तुमच्या सगळ्यांसमोर मांडणं हे आमचं काम आहे. बैठकीनंतर त्यांनी मीडियाला संबोधित केलं, त्यांनी सांगितलं तीस जून दोन हजार सव्वीस पर्यंत आम्ही करणार. अर्थात हे ह्या तारखेवर अजूनही आमचं समाधान नाहीये, माझं व्यक्तिशः अजूनही समाधान नाहीये, तुम्हाला मी क्लिअर सांगतो. कारण मला असं वाटत होतं की एक दोन महिन्याचा कालावधी ठीक होता, परंतु तिथे परिस्थिती अशी होती की आंदोलनही फार काळ पुढे नेऊ शकत नव्हते आंदोलक. त्याचं कारण असं की nagpur मध्ये जिथे चक्काजाम आंदोलन झालं तिथे न्यायालयाने सुमोटो याचिका दाखल करून रस्ते मोकळे करायला सांगितले, त्यामुळे न्यायालयाचा आदर करणं आवश्यक होतं. जिथे सभा होती त्या सभेच्या ठिकाणी प्रचंड पावसामुळे चिखल झाला होता, टॉयलेट तिथे नव्हते, म्हणजे सगळी प्रचंड फजिती आंदोलनाच्या ठिकाणी त्या त्या ठिकाणी झाली. आणि पावसाची हे झाल्यामुळे आंदोलकांची दानादान झाली, अनेक आंदोलन माघारी गेले, कोणी आपापल्या नातेवाईकाकडे गेले आणि दिव्यांगांची संख्या तिथे खूप होती, त्यामुळे दिव्यांग लोकांचे खूप हाल झाले आंदोलनामध्ये. पहिल्या दिवशी संख्या चांगली होती, साधारण दहा पंधरा हजार लोक पहिल्या दिवशी असतील, दुसऱ्या दिवशी थोडे कमी झाले. असं वाटत होतं की पंजाबच्या शेतकऱ्यांनी जसं दिल्लीच्या वेशीवर आंदोलन केलं तर त्यांची संख्या वाढत होती, पण इथे दुर्दैवाने संख्या लिमिटेड झाली, त्यामुळे आंदोलन कसं पुढे न्यायचं, थांबायचं कुठं आता? सगळ्या मंगल कार्यालयांना पोलिसांनी नोटिसेस दिल्या की तुम्ही यांना जागा दिली तर पहिल्या नंबरचा आरोपी तुम्हाला करू. कोणी मंगल कार्यालय द्यायला तयार नाही, तिथे टॉयलेटची व्यवस्था नाही. मग आता जाणार कुठे? रेल्वे ट्रॅकवर जायचं तर न्यायालयाने पुन्हा आदेश काढला सुमोटो की तुम्हाला रेल्वे अडवता येणार नाही. म्हणजे न्यायालयाने स्वतःच त्याच्यामध्ये भूमिका घेतल्यामुळे ते दोन रस्ते चक्काजामचे आणि रेल्वे रोकोचे बंद झाले आणि थांबण्याची व्यवस्था नाही. अशा परिस्थितीमध्ये जो आंदोलन करतो ते त्याला माहीत असतं. आणि आम्ही बच्चू भाऊंना सांगितलं, तुम्हाला जो निर्णय योग्य वाटतो या आंदोलनाचे कॉर्डिनेटर प्रमुख म्हणून तो तुम्ही निर्णय घ्या, काय असं मनात चलबिचल ठेवू नका, लोकांचे हाल नाही झाले पाहिजे. आणि <clears throat> म्हणजे दुसऱ्या शेवटच्या दिवशी ज्या दिवशी आम्हाला बैठकीला जायचं होतं त्या दिवशीच्या रात्री तर लोक झोपलेच नाही ना, कारण ग्राउंडमध्ये चिखल, रस्त्यावर पोलीस येऊ देत नव्हते कारण न्यायालयाचा आदेश. मग काय करायचं काय, कोणी जरा मारत होतं, कोणी इकडे तिकडे, सगळं सैरभैर झालेलं होतं. आणि अशा परिस्थितीमध्ये आंदोलन पुढे नेणं पण कठीण झालं होतं. जसं आज डॉक्टर अजित नवले साहेबांनी याची सविस्तर भूमिका चांगल्या पद्धतीने मांडलेली आहे. पुणतांब्याला जो संप झाला दोन हजार सतराला, त्या आंदोलनाला महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून साथ मिळाली होती. मुंबईला जाणारा भाजीपाला त्या ठिकाणी हे झाला होता, बंद झाला होता आणि सर्व दूर महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून त्या ठिकाणी पाठिंबा मिळत गेला आणि त्यामुळे काय झालं की सरकारला झुकावं लागलं आणि काही ना काही कर्जमाफी दोन हजार सतराला निकषामध्ये बसून करावी लागली. सुकाणू समिती होती, त्यावेळेस पण आम्ही त्या आंदोलनामध्ये सक्रिय होतो आणि त्या ठिकाणी सहभागी झालेलो होतो. काही ना काही लोकांच्या पदरात पडलं. आता या आंदोलनाचं वैशिष्ट्य काय होतं की आंदोलक सगळे nagpurला होते, आंदोलक सगळे nagpurला होते, पण ज्या पद्धतीने हे आंदोलन गावागावामध्ये उभं राहायला पाहिजे होतं किंवा गावागावात लोक रस्त्यावर यायला पाहिजे होते तितकंसं ते झालं नाही. आणि त्यामुळं मला असं वाटतं की आंदोलन करणाऱ्या माणसाला खूप पेच असतो अशा वेळेला की हे आंदोलन पुढे जाऊ शकेल का नाही. आणि आपल्याकडे अजून पंजाब सारखी परिस्थिती नाही हो की वर्षभर लोक राहतील आणि तिथं जेवणाची व्यवस्था, लंगर लावतील, एवढी मानसिकता अजून आपल्या शेतकऱ्यांची झाली नाही. आणि म्हणून बच्चू भाऊंनी निर्णय घेतला की nagpurातलं आंदोलन स्थगित करून आपण बाकीच्या पातळीवरचं आंदोलन सुरू ठेवू, पुन्हा एकदा सगळेजण बसू, एक परिषद घेऊ आणि सरकारवर प्रेशर ठेवण्यासाठी कसंही आंदोलन पुढे नेता येईल या दृष्टीने आपण सगळे मिळून प्रयत्न करू. मला असं वाटतं की जेव्हा दहा शेतकरी नेते एकत्र येतात तेव्हा दहा शेतकरी नेते जेव्हा एकत्र येतात तेव्हा सर्वानुमते निर्णय घ्यावा लागतो. आता समजा मी वेगळी भूमिका घेतली असती किंवा अजून एखाद्या नेत्याने वेगळी भूमिका घेतली असती तर शेतकरी नेत्यांमध्ये फाटाफूट अशा बातम्या झाल्या असत्या. त्यामुळे पहिले शेतकरी नेत्यांची एकजूट करणं, कॉमन मिनिमम प्रोग्राम, आणि मग शेतकऱ्यांची एकजूट करणं आपोआप होणार असं ते आमच्या डोक्यात होतं. त्याच्यामुळे उगीच आरोप प्रत्यारोप करणं, आंदोलन आपल्याला परत उभं करायचंच आहे. म्हणजे माझं व्यक्तिशः रविकांत तुपकर म्हणून तुम्ही मला विचारलं तर माझं म्हणणं आहे की लगेच दोन चार दिवसात, आठ दिवसातच आपण आंदोलनाला सुरुवात केली पाहिजे. पण आजच्या आचारसंहिता पण आहे, त्यामुळे त्याचाही विचार आपल्याला करावा लागणार. आचारसंहितेत सरकारला कुठली घोषणा करता येत नाही, त्यामुळे आपण सगळे आता थोड्या बाजूला कोंडीत सापडलेलो आहे. सरकार सरकारच्या खेळ्या करत आहे, लक्षात ठेवा. अडीच हजार आंदोलकांवर आमच्यावर गुन्हे दाखल केले आम्ही सगळे शेतकरी नेते आणि अडीच हजार आंदोलक, आणि गुन्हे दाखल केले तर गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल केले. प्रक्षोभक भाषणं करणं, रस्ता अडवणं, पोलीस तीनशे त्रेपन्न सारखे गुन्हे की पोलिसांना कारवाई करायला मज्जाव करणं, आणि पुन्हा त्याच्यामध्ये सरकार हायकोर्टामध्ये जाणार आहे, लक्षात ठेवा तुम्ही. सरकार पुन्हा या गुन्ह्यांच्या संदर्भात हायकोर्टात जाणार आहे.